आता गरमागरम रसम वडा माझा तयार झाला आहे. आता मी याच्यात वडे काढून घेते पहिल्यांदा. आणि यामध्ये आता मी रसम टाकते. छानपैकी चविष्ट असा रसम वडा माझा तयार झाला आहे. इथे मी उडदाची डाळ घेतली आहे रसम वडा बनवण्यासाठी. त्यासाठी मी अगदी 4 तास मी चांगली डाळ भिजत ठेवली आहे, चांगली भिजली आहे. आता ते मी मिक्सरला लावून घेते. मिक्सरचं भांडं घेतले, त्यात ही डाळ मी सर्व घालून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आता त्यात थोडेसे मी मिरची टाकते, अगदी एकच टाकली आहे. थोडीशी धनिया टाकते, थोडंसं मी मीठ टाकते आणि मिक्सरला चांगलं लावून घेते. आता हे छानपैकी मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतली डाळ, उडीद डाळ. बघा, आता मी एका भांड्यामध्ये काढते. आता मी एका भांड्यामध्ये थोडी थोडी काढून घेते. थोडी काढली आहे आणि ती चांगली मी फेटून घेते. चांगली फेटून घ्यायची, तेवढे आपले वडे चांगले फुलून येतात. बघा, आपलं पीठ थोडं फुलायला लागलं आहे फेटल्यामुळे. चांगली 15 मिनटं आपण चांगलं फेटून घेऊया. तर आपलं बघा छानपैकी फेटून झालं आहे. आता मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे वडे करून घेऊया. चांगली 15 मिनटं मी चांगलं अगदी फेटून घेतलं आहे. चांगलं वरपर्यंत पीठ आलं आहे आपलं. हा रसम मसाला बनवण्यासाठी 2 चमचे मी धने घेतले, 1 चमचा मी उडदाची डाळ घेतली, छोटा पाव चमचा मी मेथी घेतली, एक थोडासा खडा हिंग घेतलाय आणि 1 चमचा जिरं घेतले, पाव चमचा हळद घेतली, 1 चमचा मी काळी मिरी घेतली, 4-5 लवंगा घेतली आणि 5-6 मी काश्मीरी मिरच्या घेतल्या. एवढं मला रसमचा मसाला बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. आता हे एक एक करून मी थोडंसं भाजून घेते, त्यानंतर आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. आता मी पहिल्यांदा धने टाकते, ते भाजून घेते. ते थोडेसे भाजून घेते.
आता थोडे धने भाजले आहेत. आता मी उडदाची डाळ घेतली आहे ती टाकते. ती पण थोडीशी परतून घेते वास येईपर्यंत. आता मेथी टाकते. हिंग मी खडा घेतलाय, तुम्ही खडा नसेल तर तुम्ही पावडर पण घेऊ शकता. तो हिंग पण टाकते. घेतलेली काळी मिरी, लवंगा आणि जिरा 1 चमचा घेतलाय तो. हे सर्व आधी मी थोडंसं परतून घेते. आपण रसमसाठी अगदी ताजा मसाला बनवतोय, त्यामुळे त्याची टेस्ट अगदी छान येणार आहे. साधारण वास सुटलाय. आता मी घेतलेली मिरची आहे ती टाकते. त्यानंतर लास्टला मी हळद टाकते. मी काश्मीरी मिरची घेतली, तुम्ही थोडी बेडगी मिरची और थोडी काश्मीरी पण घेऊ शकता. काश्मीरचा कलर छान येतो म्हणून मी काश्मीरीच घेतली. आता मी सुकच हे भाजते, तुम्ही थोडं तेल घालून पण भाजू शकता. आता हे परतून झालंय. आता घेतलेली मी हळद आहे ती पण टाकते, ती पण परतून घेते. आता हे सर्व मसाले माझे भाजून झाले. आता थंड झाल्यावर मी मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करणार. आता मी रसमसाठी जो मसाला मी भाजून घेतला तो थंड झालाय. आता मी तो एका मिक्सरमध्ये त्या भांड्यामध्ये काढून घेते. छानपैकी कुरकुरीत झालाय. रसम मसाला मिक्सरमध्ये बारीकसर वाटून घेते. रसम मसाला बघा मिक्सरमध्ये चांगला बारीकसर लावून घेतलाय. आता तयार झालाय. चांगला वास पण सुटलाय अगदी घमघमीत. ताजा ताजा असल्यामुळे आपला रसम चांगलं टेस्टी होणार आहे. आता रसम बनवण्यासाठी लागणारं मला साहित्य आहे. मी चांगले पिकलेले 4 टोमॅटो घेतलेत बारीक चिरून आणि इथे मी रसम मसाला बनवला आहे तो. इथे आलं लसूण पेस्ट घेतले 1 चमचा. आपल्याला लागतील ते हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी 2 साधारण. इथे मी धना जिरा पावडर घेतला 1 चमचा. इथे एक मोठा कांदा घेतला. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. एवढं मला साहित्य लागणार आहे रसम बनवण्यासाठी. मी इथे रसम बनवण्यासाठी एक पसरट टोप घेतलाय. साधारण मी इथे 1 चमचा तेल टाकते फोडणीसाठी आणि साधारण छोटा 1 चमचा राई टाकली आहे. थोडीशी मी उडीद डाळ टाकते फोडणीसाठी.
कढीपत्ता, एक सुकी मिरची टाकली आहे, 4 हिरव्या मिरच्या टाकल्या आणि आपण घेतलेला कांदा आहे तो कांदा टाकते आणि परतून घेते. आता कांदा चांगला परतलाय. आता घेतलेला टोमॅटो आहे मी तो टाकते. ते पण चांगलं आपलं चांगलं शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो आपला थोडा परतलाय मी. आता त्यात मी घेतलेली आलं लसूण पेस्ट आहे ती टाकते, ती पण परतून घेते. आणि हळद घेतली आहे ती पण टाकते आणि धना जिरा पावडर आहे ती टाकते. चांगले 1 चमचा घेतलाय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती टाकते आणि परतून घेते. थोडंसं मी मिरची पावडर टाकते लाल, अगदी अर्धा चमचा घेतलाय आणि चांगलं परतून घेते. आता थोडासा टोमॅटो आपला शिजण्यासाठी मी बारीक गॅसवर झाकण ठेवते. 5 मिनिटासाठी टोमॅटो मी चांगला शिजवून घेते. आता आपण 5 मिनिटासाठी टोमॅटो शिजायला ठेवलेला. बघू आपला टोमॅटो बघा चांगला शिजला आहे. बारीक गॅसवरच ठेवलेला, छानपैकी शिजला. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालू. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलंय आणि आम्ही रस्सम मसाला बनवलाय तो चांगला 2 चमचे टाकते. त्याने आपल्या रसमला चांगली टेस्ट येईल. ते पण परतून घेते. साधारण मी 1.5 ग्लास पाणी घातलंय बघा, गरमच पाणी आहे. आणि खूप सारे मी ते कोथिंबीर आहे ती घातली आहे. साधारण रसम आपला पातळच असतो, त्यामुळे तुम्हाला जेवढं पातळ हवं तेवढं तुम्ही करू शकता. आता आपली उकळी आली की आपली रसम तयार झालाय. आता आपलं रसम बनवून झालं. वडे बनवण्यासाठी मी एक कढई घेतली, त्यात आता थोडंसं तेल ठेवते गरम करायला. आपल्याला वडे तळायचे आहेत.
तेल आपलं चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. आता आपलं रसम तयार झालं. आता वडे तयार करून घेऊया. आता हे पीठ नीट चांगलं फेटून घेतलं आहे. आता त्याचे आपल्याला जेवढ्या साईजचे हवे तेवढे आपण वडे तळून घेऊया. तेल जास्त पण गरम नको, नॉर्मल तेल गरम पाहिजे. तर मी छोटे छोटेच करते एकदम. तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवे तेवढे तुम्ही करू शकता. आता मी हे परतून घेते. दोन्ही साईडने आपल्याला चांगले परतून घ्यायचे. चांगले बघा आपले गरगरून फुगले, पीठ चांगलं आपलं फेटलं गेलंय. त्यामुळे मी छोटेच अगदी केले, तुम्ही मोठे हवे तर मोठे पण करू शकता. छानपैकी दोन्ही साईडने आपल्या तळले गेले. आता आपण ते काढून घेऊया. बघा छानपैकी तळले, आता ते मी काढून घेते. आता पुन्हा आपण तुम्हाला दाखवते करून. आता थोडेसे मोठे करते. साउथ इंडियन रेसिपी छान लागते. रसम वडा. आता मी छानपैकी आले. आता दोन्ही साईडने आपण परतून घेऊया. हे पण वडे आपले दोन्ही साईडने आपले चांगले तळले गेले. आता ते मी काढून घेते. चांगला गोल्डन कलर आलाय.
आता मी ते काढून घेते. बघा, छानपैकी आपले तयार झाले. अशा प्रकारे मी सर्व करून घेते. तर गरमागरम रसम वडा माझा तयार झाला आहे. आता मी याच्यात वडे काढून घेते पहिल्यांदा. आणि यामध्ये आता मी रसम टाकते. छानपैकी चविष्ट असा रसम वडा माझा तयार झाला आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. छानपैकी घमघमाट वास सुटला आहे. रसम वडा अशा प्रकारे मला तयार झाला आहे.